श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 1 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींना कसा जाणार? आज तुमचे नशीब काय सांगते? कोणाला घ्यावी लागेल अधिक काळजी? करिअर, व्यवसाय, आरोग्य, प्रेम, आर्थिक स्थिती, वैवाहिक जीवन या सर्व बाबतीत कसा असेल आजचा दिवस? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, परोपकाराची जाणीव जागृत ठेवा. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्या. टीकाकारांकडे दुर्लक्ष करावे. स्वतःमध्ये जाणीवपूर्वक बदल करावे लागतील. दिवस मनाप्रमाणे घालवावा. गरजूंना मदत कराल. मनाजोगी खरेदी करता येईल. तब्येतीत सुधारणा होईल. कौटुंबिक कामातून आनंद मिळेल. झोपेची तक्रार जाणवेल. वृषभ, भावंडांशी खटके उडण्याची शक्यता. दुचाकी वाहन चालवताना सतर्क राहावे. कौटुंबिक सौख्याचा विचार कराल. चांगल्या कामाची योजना आखाल. मानसिक व्यग्रता जाणवेल. सर्वांशी गोडी गुलाबीने वागाल. व्यावसायिक अडचण मिटवाल. सकारात्मक विचारांची जोड घ्यावी. उगाचच मतभिन्नता दर्शवू नका. मिथुन, सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू शकता. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. कामाचा ताण नियोजनाने कमी करावा. परिवारातील प्रश्न संवेदनशीलतेने सोडवावेत. आपलाच हेका खरा कराल. घरातील ज्येष्ठांचे प्रोत्साहन मिळेल. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. थकवा दूर होईल. कर्क, कामाच्या ठिकाणी अनुकूल स्थिती राहील. अनावश्यक खर्च टाळा. आर्थिक व्यवहार पूर्ण कराल. तुमचे मनोबल वाढीस लागेल. कामाची दिवसभर धांदल राहील. नवीन लोक संपर्कात येतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमच्या कलेचे कौतुक केले जाईल. दिवस मध्यम फलदायी असेल. सिंह, दिवसाचा उत्तरार्ध मौज मजेत घालवाल. पचनाची तक्रार जाणवेल. कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल. शक्यतो हलका आहार घ्यावा. प्रकाश झोतात याल. व्यापक दृष्टिकोन ठेवावा लागेल. उत्साह कमी पडू देऊ नका. कामे अपेक्षित वेळेत पूर्ण होतील. वैवाहिक सौख्याने सुखावून जाल.
कन्या, जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक समस्येतून मार्ग निघेल. मित्रमंडळींचे सहकार्य घ्यावे. विशाल दृष्टिकोन बाळगावा. संयम ढळू देऊ नका. काही किरकोळ कौटुंबिक कटकटी राहतील. छोट्या प्रवासाचे बेत आखाल. मुलांच्या आनंदात सहभागी व्हाल. आवडते छंद जोपासाल. तूळ, स्पर्धेत यश मिळवाल. जोडीदाराचा खोटेपणा नाराजी वाढवू शकतो. नातेवाईकांची मागणी पुरवाल. उत्पन्नाच्या नवीन संधी शोधाल. अकांड तांडव करू नका. कौटुंबिक खर्चात वाढ संभवते. तिखट व तामसी पदार्थ खाल. स्वतःचे मत ठसवून सांगा. वेळेचे योग्य नियोजन करा. उगाचच निषेध नोंदवायला जाऊ नका. वृश्चिक, बोलण्यावर ताबा ठेवा. जोडीदाराची भेट होईल. काही प्रश्न गोडीने सोडवाल. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. आर्थिक प्रश्न सोडवाल. वाहन चालवताना काळजी घ्यावी. प्रिय व्यक्तीचा सहवास लाभेल. बौद्धिक चर्चेत सहभाग घ्याल. इतरांचा विश्वास संपादन कराल. प्रत्येक गोष्टीचा रसास्वाद घ्याल. धनु, आर्थिक हानी टाळावी लागेल. नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न कराल. आज कामातून चांगला लाभ होईल. भौतिक सुखात वाढ होईल. वादाच्या मुद्द्यातून मार्ग काढाल. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. अडचणीतून मार्ग काढता येईल. मदतीचा हात पुढे कराल. मकर, लहानांची काळजी घ्यावी लागेल. घरगुती कामे प्राधान्याने पूर्ण कराल. व्यवसायात चांगली प्रगती होईल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. घराबाहेर वावरताना सावध रहा. स्वतंत्र वृत्तीचा आग्रह धरावा. क्रोध वृत्तीला आवर घालावी लागेल. बागकामाची आवड जोपासाल. भावंडांची चिंता लागून राहील. कुंभ, योग्य संधीचा लाभ घ्यावा लागेल. वैचारिक धोरण बदलून पहावे. मनाचा तोल सांभाळावा. दिवस काहीसा धावपळीत जाईल. उगाचच बंधनात अडकू नका. शांत व संयमी विचार करावा. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. निरुत्साही भावना मनातून काढून टाकावी. घरातील वातावरण शांततामय राहील. मीन, वैवाहिक सौख्याला जास्त प्राधान्य द्याल. ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. शक्यतो सौम्य प्रतिक्रिया द्यावी. क्षुल्लक कुरबुरींकडे दुर्लक्ष करा. व्यवसाय वाढीचा आनंद घ्याल. घरातील स्वच्छतेबाबत दक्षता बाळगाल. चार चौघात कौतुक होईल. कौटुंबिक वातावरणाचा आनंद घ्याल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.